स्वयंपाक घरात रोज वापरातील महत्वपूर्ण किचन टिप्स पहिलं लाटणे फ्रीजमध्ये गार करून पोळ्या लाटल्याने पीठ लाटण्यावर चिटकत नाही दोन मासे खाताना काटा घशात अडकल्यास कोरडा भात खावा ती, तीन काजू व इतर ड्रायफ्रूटमध्ये कीड लागू नये म्हणून डब्यात दोन तीन लवंग टाका चार कारल्याची भाजी करताना त्याचा कडूपणा घालवण्यासाठी चिरलेल्या कारल्याच्या चकत्या काही वेळापर्यंत ताकद बुडवून ठेवाव्यात पाच स्वयंपाक करताना जळलेली भांडी साफ करण्यासाठी त्यात अर्धा चमचा रांगोळी आणि अर्धा चमचा कोणती डिटर्जंट पावडर टाकून भांडी घासा स्वच्छ होतील सहा बागकाम वगैरे केल्यानंतर हात स्वच्छ व नरम राहावे त्यासाठी चमच्याभर गोड्या तेलात चमच्यावर साखळ मिसळून हातावर रगडावर नंतर पाण्याने धुऊन टाका सात पोट बिघडलेले असते तेव्हा आल्याचा व लिंबूचा रस एकत्र करून थोडं मीठ कालून घ्या बरं वाटेल आठ घरातील कोणताही फॅन एक्झॉट फॅनसुद्धा स्वच्छ ठेवायचा असेल तर रॉकलमध्ये कापडाची चिंदी बुडवून त्याने फॅन घासून पुसावा नऊ भाज्या फ्रीजमुळे ठेवताना एक कोरडा स्पंजचा तुकडा त्याच्याबरोबर ठेवा दोन तीन दिवसानंतर स्पंजचा तुकडा पिवळा पाणी निघून गेल्यावर पुन्हा ठेवा कपड्यावरील तेलाचे डाग घालवण्यासाठी त्या डागांवर थोडं पेट्रोल चोळल्यानंतर ते कपडे धुवा अकरा डोसा बनवताना डोश्याचे पीठ त्यावर शिटकू नये म्हणून वांग्याचे किंवा कांद्याचे तुकडा तेलात बुडवून तेव्हावर चांगला फिरवावा बारा हिवाळ्यात खोबऱ्याचे तेल घट्ट होऊ नये म्हणून त्यात कॅस्ट्रोल ऑइलचे थेंब टाका आणि चांगले हलवून घ्या तेरा पावसाळी दमट हवेत खोबऱ्याचे डोल तसेच नये एकाच्या दोन वाट्या करून ठेवाव्यात म्हणजे त्यांना बुरशी न लागतात त्या चांगल्या राहतात चौदा तोंडात फोड झाल्यास था। एक हाताचे बोट दुधावी साईत बुडवा आणि त्या जागी लावा आराम मिळेल पंधरा लाल मिरची दयाळ देण्यापूर्वी तिला मोहरीच्या तेलाचा हात लावा वर्षभर लाल रंग राहतो वर्षभराचे तिखट मसाला हळद यांना कीड लागू नये म्हणून हिंग टाकून ठेवावं सोळा पिरण शि शी, पुरण शिजवताना डाळीबरोबर एक मुठभर तांदूळ घालावे म्हणजे पुरण चांगले घट्ट होते सतरा पुरणाची गुळाची सांज्याची किंवा खव्याची पोळी करताना कणकेत किंचित सोडा घालावा पोळ्या हलक्या होतात अठरा शिरा करताना रवा निम्म भाजल्यानंतर ओल्या नारळाचा चव घालून पुन्हा भाजावा नंतर नेहमी सारखा शिरा करावा जास्त चवदार होतो एकोणीस पुरण शिजताना हरभऱ्याच्या डाळीत चमच्यावर तुरडा टाकली की पुरण चांगले शिस्त व आमटीला कटही चांगला येतो वीस मेथी न भिजवता मेथीचे लाडू करायचे असल्यास मेथी चांगली भाजून घेऊन पावडर तयार करून रव्याबरोबर लाडू करावी भी। एकवीस बेसन लाडू करताना हरभरा भट्टीतून भाजून नंतर डाळ धुवून त्याचे लाडू करावेत तूप कमी लागते बेसन चटकन भाजले जाते डाळ भाजल्यामुळे पौष्टिकपणा वाढतो लाडू पचायलाही हलके होतात आणि खमंग होतात बावीस बुंदी बर्फीचे लाडूचे तुकडे उरल्यास दूध व ब्रेड घालून खीर किंवा पुडिंग बनवावी तेवीस श्रीखंड फसफसू नये म्हणून चक्का फेसावा व साखरेत साखर भिजेल एवढे दूध घालून साखर अर्धव तुरगडले की फेसाला चक्का घालावा कालवावे व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आभारी आहे व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक व शेअर करावा अशाच नवनवीन टिप्ससाठी सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद